महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह सुरू होता आणि बाबासाहेब महाडमध्ये पोहोचले होते आणि ते आपल्या सहकाऱ्यांशी बोलत होते. आणि सहकाऱ्यांशी बोलत असताना आपल्या समाजाने काय शिकलं पाहिजे किंवा आपल्या लोकांनी कसं वागलं पाहिजे याची मांडणी करू लागले. कारण बाबासाहेबांनी विदेशात शिक्षण घेतलं होतं, तिकडचं राहणीमान असेल किंवा तिकडची जी संस्कृती आहे ती त्यांच्या डोळ्यासमोर होती आणि ती संस्कृती आपल्या समाजाला कशी देता येईल यासाठी त्यांनी प्रयत्न केले. पण सगळ्यात महत्त्वाचं मी जे वाचलं आहे की त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी आपल्या महिलांनी, समाजातील महिलांनी लुगडं कसं नेसायचं इतपत मार्गदर्शन केलं आहे. म्हणजे आपल्या महिला ज्या आहेत ते सुसंस्कृत असतील, चांगल्या देतील, चांगले कपडे घालतील असं म्हणून त्यांनी समाजाला एक दिशा दाखवण्याचं काम केलं आहे. आता इथे जे पोस्टर मी पाहतोय हे आहेत रोहित पिसाळ. जर तुम्ही रोहित पिसाळ हे नाव सर्च केलं तर तुम्हाला गोल्ड मॅन म्हणून तुम्हाला गुगलवर दिसेल. आणि इथे एक स्लोगन आहे, my wealth my community our bank. आणि त्यांच्या ऑफिसमध्ये मी पोहोचलो आहे. सुरुवातीलाच गौतम बुद्धाची भव्य मूर्ती इथे पाहायला मिळते. पल्स ग्रुप ऑफ कंपनीज अशा प्रकारचं हे कंपनीचं नाव आहे, PG. आणि ही सोन्याची प्लेट आहे. आता बुद्धिस्ट माणूस म्हणजे आंबेडकरवादी एवढे सोने, आंबेडकरवाद्यांना एवढे सोन्याचं कसं कौतुक आहे किंवा सोनं का त्यांच्याकडे आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. रोहित पिसाळ माझ्यासोबत आहे. रोहितजी, म्हणजे मी इथे आतमध्ये एंटर केल्याबरोबर सगळं पिवळंच दिसतंय. हां, म्हणजे हे पिवळे, हा पिवळेपणा का आवडतो तुम्हाला?
गोल्ड हा भारताच्या संस्कृतीमध्ये आहे. म्हणजे जर तुम्ही फॉरेनर्स पाहिले तर ते गोल्ड जास्त वापरत नाहीत, पण आपण गोल्ड वापरतो.
बरोबर.
कारण जरी त्यांच्याकडे जास्त पैसा असला पण तरीही आपण स्वतःचा विचार करतो, आपल्या मुलाचा विचार करतो आणि परत आपल्या नातवंडाचा पण विचार करतो.
हां, म्हणजे भारतीय लोक इन्व्हेस्टमेंट म्हणून गोल्डकडे पाहतात.
हा, हो हो हो. तर येणाऱ्या पिढीसाठी पण म्हणून गोल्डची खरेदी हे भारतामध्ये सगळ्यात जास्त आहे.
हां, अच्छा.
आणि गोल्ड is of course, म्हणजे माझं ऑफिस किती ग्लिटर करतंय ते तुम्ही म्हणजे येस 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 हो.
हो हो हो, सगळं पिवळं दिसतं बघा. म्हणजे चेअर आता हे फक्त मुलामा आहे की म्हणजे काय?
हे आम्ही रॅप्लिकास बनवलेले आहेत. We make gold chairs also, we make gold shoes also.
अच्छा.
तर हे आता हे मी रॅप्लिकास ठेवलेले आहेत इथे आणि तुम्ही बघता किती ब्राईट वाटतं त्या गोल्डमुळे.
हां
And it is a god element असं मी सगळ्यांना बोलतो, किंवा बुद्ध एलिमेंट, की तुम्ही कधी त्याला डिस्ट्रॉय करू शकत नाही किंवा त्याची व्हॅल्यू वाढतच जाते. हा गोल्डचा एक स्पेशल एलिमेंट आहे हे.
हां. म्हणजे आता मी हे पाहतोय की शूज गोल्डचे आहेत किंवा इथे अनेक वस्तू आहेत, ग्लास आहेत आणि मध्ये एक बुद्धाची मूर्ती दिसते, त्याच्या बाजूला गोल्ड. हे तुम्ही हे याला काय, कुठलं गोल्ड म्हणता?
ह्याला आपण जे नॉर्मल आपलं जे पेंट्स असतात त्याच्यामध्ये आम्ही 24 कॅरेट गोल्ड डस्ट वापरतो आणि त्याला मिक्स करून आम्ही अशा पेंटिंग्स बनवतो जे सेलसाठी पण आहेत.
अच्छा.
आणि We are the first to do this, कारण उद्या तुम्ही गोल्ड विकत घेतलं तर येणाऱ्या वाईट दिवसांमध्ये त्याचा तुम्हाला उपयोग झाला पाहिजे किंवा त्याचे पैसे
एवढं महत्व आहे गोल्डचं, एवढं महत्व आहे भारतामध्ये.
आहेच ना, आहेच. म्हणजे फक्त भारतामध्येच नाही, अख्ख्या जगाची करन्सी तुमची, म्हणजे तुमची इकॉनॉमिक्स ही सगळी गोल्डवर आहे.
तुमच्या हातातही घड्याळ आहे, सोनं, हे सोन्याचं आहे, बुद्धाची मूर्ती
येस. हो, राईट.
म्हणजे हा काय मेसेज तुम्हाला द्यायचा आहे की तुम्हाला आवड आहे?
आवड तर आहेच आहे, पण ह्या गोष्टींपासून माझ्या समाजाला प्रॉहिबिट केलं होतं एका काळामध्ये, आम्हाला अलाउड नव्हतं. आणि दरिद्री जीवनामध्ये आम्ही जगलो पाहिजे ह्याच्यासाठी हजारो वर्षांची मेहनत होती आणि ती माझ्या बाबासाहेबांनी मोडून काढली आणि he created his own fashion. तर माझ्या समाजामध्ये ही फॅशन यावी ह्याच्यासाठी मी प्रयत्न करतोय.
आता ही सायकल जी आहे ती किती किती सोनं लागेल?
हो. ही मी ज्यावेळी घेतली होती, म्हणजे that was 5.5 करोडची ती आहे ॲक्च्युली, पण आता ती वाढत वाढत 8 करोड झालेली आहे. तो this is one of the best investment, gold. म्हणजे तुम्ही झोपलेला आहात तरी ते पैसे वाढतायत. इथे कुठेही तुम्हाला, म्हणजे तुम्ही लँड घेतलं तर तुम्हाला त्याचे टॅक्सेस भरावे लागतात, पण गोल्ड एकदा तुम्ही इन्व्हेस्ट केलं, जरी त्याला पॉलिश नाही केलं तरी त्याचे पैसे वाढतच जात आहेत. म्हणून गोल्ड हे one of the best investment आहे. जर आपण गुजराती, मारवाडी ह्या कम्युनिटीज बघितल्या, त्यांचं फाउंडेशनच गोल्ड आहे. तर माझ्या समाजानेही गोल्डमध्ये यावं ह्याचा माझा प्रयत्न आहे. आणि मी अंडर वॉटर ट्रेनिंग कोर्सेसही स्टार्ट केले आणि आता 1 जानेवारीला माझ्या बाजूला एक मी जागा घेतलेली आहे जस्ट ॲडजस्टंट टू दिस, आणि गोल्ड नगेट फॉरेन्सिक लॅब पहिल्यांदा भारतात मी आणतोय.
अच्छा, मग किती कसं असतं ते काम? म्हणजे फॉरेन्सिक लॅब असते म्हणजे काय टेस्टिंग?
म्हणजे अंडर वॉटर जे आम्हाला गोल्ड स्टोन्स मिळतात किंवा लँडमध्ये जे स्टोन्स मिळतात, तर त्याच्यामध्ये किती गोल्ड आहे, किती झिंक आहे, किती कॉपर आहे, हे शोधण्यासाठी जी टीम लागते ती टीम आम्ही इथे क्रिएट केलेली आहे. त्याचे मशिनरीज इथे क्रिएट केलेले आहेत, म्हणजे आणलेले आहेत. आणि इथे आता त्या नगेट्सचं रिफायनिंग होईल. That's what we are doing it.
अशा काही लॅब्स नाही आहेत म्हणजे देशात आहेत नगेटसाठी नाही,
नगेट्ससाठी नाही, स्पेशल नगेट्ससाठी नाही आहेत. म्हणजे तुमच्या गोल्डच्या प्युरिटीसाठी असेल किंवा दुसऱ्या गोष्टींसाठी असेल, पण जे आपण नगेट्स म्हणजे गोल्डची, म्हणजे साध्या भाषेत म्हटलं तर सोन्याचा दगड, पण तो दगड कसा शोधायचा, किंवा गोल्ड सँड असते, म्हणजे त्या मातीतून, म्हणजे ही माती आपण ह्याच्यामध्ये असेलच का, तर हे शोधण्यासाठी ज्याला एक फॉरेन्सिक लॅब लागते, मी ती उभी केली.
आता हे जे आहे हे कुठलं गोल्ड आहे? म्हणजे म्हणा सोन्याचे प्रकार सांगा, कुठल्या कुठल्या सोन्याचे प्रकार?
हो, आता हे जे तुम्हाला होल्सवालं दिसत आहे, जे नगेट्स, ते ऑस्ट्रेलियन नगेट आम्ही बोलतो त्याला.
हे आता मधलं हे.
हो, तर ते मोस्टली 24 कॅरेटमध्ये म्हणजे तुम्हाला भेटेल.
अच्छा, ऑस्ट्रेलियन, ऑस्ट्रेलियन.
आणि हां, आणि हो, आणि जे हे आहे ते रेअरली कुठेही भेटतात, म्हणजे इझिली भेटतात, not rarely, means commonly भेटतात. मग ते 14 carat, 12 carat, 18 carat. After that forensic we can find out.
आणि ते व्हाईट जे आहे ते सुद्धा गोल्ड आहे का?
हो, इथे सिल्वरपासून ह्या सगळ्या गोष्टीपासून आपल्याला ते मिळतं. तर त्याच्यात आम्ही फॉइल्स काढलेले आहेत.
अच्छा, इथे काय पोर्ट्रेट मी पाहतोय, म्हणजे बुद्धाची खूप सुंदर प्रतिमा आहे आणि ही प्रतिमा खूप जगभरात प्रसिद्ध आहे की बुद्ध आराम करतायत आणि याच्या बाजूला हे जे केलेलं आहे हे सुद्धा तुम्ही सोन्याचं बनवलंय.
हो, मोस्टली ह्याला स्लीपिंग बुद्धा म्हणतात, but which is very wrong word. It's not sleeping Buddha. हे जी महापरिनिर्वाणाचं त्यांची जी पोज आहे and it tells a lot of things. आणि ह्या पोझिशनमध्ये त्यांनी शेवटचं आपला मेसेज दिला होता. तर ह्या पोझिशनला आपण स्लीपिंग म्हणण्यापेक्षा एक अवेकनिंगच ही ॲक्च्युली पोझिशन आहे. आणि ही पोझिशनमध्ये म्हणजे मला हे दाखवण्याचं होतं की how, in what position he was last wisdom आणि नॉलेज जे काही त्यांनी डिलिव्हर केलं. हे आम्ही गोल्डमध्ये बनवलेलं आहे, because हे गोल्ड पेंटमध्ये आपण त्याच्यामध्ये gold dust of 24 carat आपण ॲड करतो आणि त्या
हे मला या प्रतिमेवरून मला असं वाटतं की एक बुद्धाचा जो मार्ग होता तो याच्यातून अंतिम जो क्षण असतो तो सुद्धा किती आनंदाने आपण केला पाहिजे असं.
Yes, we are celebrating. ह्याला आपण डेथ तर बोलतच नाही, आपण महापरिनिर्वाण बोलतो. नाव बुद्धिझममध्ये डेथ नावाचा प्रकारच नाही आहे, कारण नाव he will, म्हणजे आपण बुद्धाहुडकडे म्हणजे ज्यावेळी जातो तर इथे आपल्या इथे बुद्धाहुड सांगणं फार अवघड आहे. तर म्हणजे मी खूप असे स्कॉलर्स पाहिले आणि मग त्यांचं मत आहे की हे सांगता येत नाही की त्या ज्ञान प्राप्त झालं की म्हणजे तो करुणेचा मार्ग वगैरे वगैरे. But to be very in simple language की झाडाखाली बसून तो काय झाला होता, MA झाला, PhD झाला, LLB झाला. तर तुम्ही यंग जनरेशनला तुम्हाला सांगता येत नाही की कुठलं डोपामाइन कुठे हिट झालं होतं, कुठलं ॲस्ट्रोजिन कसं ट्रान्सफॉर्म करता येतं, कुठलं टेस्टोस्टेरॉन कुठे न्यूट्रलाइज केलं जातं through the anapana, through the meditation.
म्हणजे बुद्धाने चोरी करू नकोस किंवा व्यभिचार करू नको नुसतं सांगितलंच नाही, त्या केमिकलला तुम्ही कसं न्यूट्रलाइज करू शकता हे शिकवणारा बुद्ध. तर ते आम्ही कधी म्हणजे तिथपर्यंत आम्ही जाऊ शकलो नाही. आणि what is Mahaparinirvan, की हे म्हणतात की पुन्हा ह्याचा पुन्हा पुनर्जन्म नाही किंवा बर्थ नाही असं काहीतरी असं म्हटलं जातं. मग बुद्ध पुन्हा म्हणजे का येऊ शकत नाही किंवा असं जर महायाना स्कूलमध्ये बोललं जातं, तर हे जे एलिमेंट्स आहेत त्याच्यामध्ये, ठीक आहे ना, ज्याला आपण आप, तेज, जल, वायू, आकाश असं म्हणतो, की ज्यावेळी एक फ्रेंच फिलॉसॉफर बोलतो की I am what I am, पण बुद्ध ज्यावेळी बुद्धत्व प्राप्त करतात ते भूमीला स्पर्श करतात. त्या भूमी स्पर्शचा अर्थ आहे की the earth what I am. मग ते उभे राहतात, ते श्वास घेतात, ते म्हणजे इनहेल करतात एअर आणि बोलतात the air what I am. ते आकाशाकडे बघतात, त्या सूर्याच्या प्रकाशाकडे बघून ते म्हणतात की the sunlight what I am. जे आपण निरंजना नदीचं जे आपण एक मेटाफरिक स्टोरी आहे, तर the water what I am, तर हे सगळं मिळून I am असं म्हणणारा बुद्ध. तर ज्यावेळी he is leaving the body, तर हा पुन्हा तो ही बिकम क्लाउड्स आणि एक रेन बनून पुन्हा कुठल्या तरी शेतीला तो पुन्हा ब्लॉसम करतो. He becomes sunlight and he gives all the sun rays and life, new life. He becomes water and gives new life. हे सांगण्याचा जो मार्ग आहे तो हा महापरिनिर्वाणाचा.
आता ह्या ज्या प्लेट्स आहेत हे काही सांगतात की फक्त?
It is all innovative decoration of art.
Okay,
म्हणजे माझ्याकडून जेवढं होत गेलं, मला जेवढं इनोव्हेशन आणता आलं, मी असा प्रयत्न केलेला आहे.
बिलकुल. आता इथे टीपॉय जे पाहतोय म्हणजे खुर्च्यांच्या ज्या सीट्स आहेत त्या सुद्धा पिवळ्या दिसतात, म्हणजे सोन्यासारख्या दिसतात. आता हा फोटो तुमचा आहे, म्हणजे तुम्हाला फोटो काढायची आवड आहे?
नाही, हे माझ्या काही फॅन्सनी, म्हणजे पुण्यामध्ये खूप सुंदर आमचा एक मित्र आहे, त्याचं नाव आहे पवन, आणि हे त्याची कामगिरी आहे. हार्डली 20-22 वर्षाचा मुलगा आहे, पण तुम्ही त्याचं आर्ट पाहिलं, हे चित्र म्हणा किंवा हे माझं चित्र विथ my short hair, आणि ह्याच्यामध्ये त्यांनी माझी पूर्ण अख्खी लाईफच त्यांनी म्हणजे दाखवलेली आहे. की हे तुम्ही पाहिलं तर अंडर वॉटरचं सगळं लाईफ आहे, हे स्कुबा डायव्हिंग आहे, तर गोल्ड कलर देऊन गोल्ड नगेट्समध्ये मी आहे, हे दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे.
इथे भारताचे संविधानाची प्रत सुद्धा आहे. पण मला सांगा रोहितजी, या सगळ्या क्षेत्रामध्ये म्हणजे मायनिंगच्या क्षेत्रामध्ये तुम्ही कसे आलात आणि तुमचं लहान म्हणजे बालपण कसं गेलं?
I am student of Doctor Anthony D'Silva High School of Dadar आणि नंतर मी कीर्ती कॉलेज जॉईन केलं. नंतर मी वेलनकर्समधून MBA complete केलं. तर मी मार्केटिंगमध्ये होतो आणि अचानक एक ॲक्सिडेंटल माझ्यावर एक केस झाली अँड मला भारतात राहायचं नव्हतं and I left the country. आणि when I went to Thailand, मला बुद्धिझमचा अंश म्हणजे काही शिकायला मिळाला and then my whole Buddhist studies changed आणि मी पुन्हा इथे आलो.
कुठल्या घटनेमुळे तुम्ही या सगळ्या मायनिंगमध्ये घुसला?
मग इथे ज्यावेळी आलो तर त्याच्यावेळी माझ्यावर एक अटॅक झाला होता. I lost my legs, माझा हात.
कशामुळे अटॅक झाला होता, म्हणजे काय झालं होतं?
एक काहीतरी पॉलिटिकल इश्यू होता अँड त्याच्यानंतर माझ्याकडे सॅलरी द्यायलाही माझ्याकडे पैसे नव्हते आणि माझी एक टीम आर्किओलॉजीचं काम करत होती मॉरिशसमध्ये आणि तिथून मला कॉल यायला लागले. तर माझ्या बायकोला वाटलं की they are asking for salary, but actually that call was that they have found a gold nugget. आता नगेट, चिकन नगेट माहीत होतं, पण ते नगेट काय असतं खरंच माहीत नव्हतं. मग त्यांनी सांगितलं गोल्ड स्टोन, तरी कळत नव्हतं. एवढंच कळालं होतं की सॅलरी नको आहे, फक्त आपण खाली का गेले होतो, आपल्या कंपनीचे पेपर्स हवेत. तर 200 ग्रॅमचा एक स्टोन भेटला, त्याच्यामध्ये 60% गोल्ड होतं. तिथून माझ्या गोल्डची जर्नी सुरू झाली.
त्याच्या आधी कुठला बिझनेस होता म्हणजे?
I was in construction, I was in sports, I was in various aviation, all those stuff.
आता तुमच्या मी कपडे बघतोय, म्हणजे काचेतून पाहतोय की त्याला सुद्धा म्हणजे सोन्याचा मुलामा तुम्ही दिलेला आहे. आता रोहित पिसाळ यांचे हे सगळे तुम्हाला म्हणजे कपड्यांची सुद्धा आवड आहे.
माझं बेसिक जे काम आहे हे आम्ही गोल्ड ऑर्नमेंट्स आम्ही विकत नाही, तर गोल्ड क्लोदिंग, गोल्ड शूज वगैरे आम्ही हे करतो. तर हे this is all gold clothing, जिथे आम्ही हा प्रयत्न करतो की तुम्ही एकदम एक्सपेन्सिव्ह कपडे वापरता, पण त्या कपड्यांचं नंतर काय होतं, ते आपण म्हणजे ते चिंदीस होतात, पण 2 वर्षांत ते फाटल्यानंतर गोल्डची प्राइस वाढलेली असेल.
अच्छा. अच्छा, याला गोल्ड आहे म्हणजे कपड्याला, हे गोल्ड आहे.
अँड हो, yeah, this is gold and you can sell it back.
अच्छा. आता इथे काही हे ठेवलेलं आहे हे
हे this is all gold nuggets, this is gold coin. ठीक आहे, मतलब छोटं छोटं मी हे केलेलं आहे. अपार्ट फ्रॉम that, हे सगळे मला अंडर वॉटर जे भेटलेलं आहे तेच आहे हे. ठीक आहे. And this I show you something more important. These are the gold bars of Babasaheb.
Okay, हे म्हणजे चिप्स आहेत गोल्डच्या आणि त्याच्यावर बाबासाहेबांचं.
गोल्डच्या, हां, मी त्याच्यावर इमेज हे केलेली आहे.
अच्छा.
जी.
आणि हे जे तुम्ही बोललात, हे म्हणजे समुद्राखाली असलेलं सोनं अशा अशा स्थितीत असतं.
हो, ह्याच्यामध्ये कॉपर पण भेटेल, सिल्वर पण भेटेल.
ओके.
हां, after forensic we can find.
आता याच्यामध्ये किती पर्सेंट गोल्ड असतं? म्हणजे त्या त्या वेगळ्या वेगळ्या वेगळ्या.
It depends. म्हणजे you cannot, हां, you can not say anything. ते एकदा क्रश झाल्यानंतर, फॉरेन्सिकमधून बाहेर आल्यानंतरच It can be.
अच्छा. आणि याच्यामध्ये
हां, हे पण असेच बार्स आहेत त्याचे. Yeah,
बाबासाहेबांची प्रतिमा, त्यांचे सिग्नेचर आणि कपड्यांवर सोन्याची बाबासाहेबांची प्रतिमा आणि बुद्धाची प्रतिमा. आता रोहित पिसाळ यांच्याकडे आणखी एक सोनं आहे, तब्बल 5 किलो वीट आहे, म्हणजे सोन्याची वीट, तर ती आपण पाहणार आहोत. पण सोन्याचा आणि गौतम बुद्धाचा कसा संबंध होता किंवा याची काही मांडणी ते करतात. आणि ही जी आहे ही तुम्ही पाहताय माझ्या म्हणजे रोहित यांच्या हातामध्ये 5 किलो सोनं आहे. किती कॅरेटचं आहे?
this is 22 carat and this is 5 kg gold.
Okay. 5 kilo सोन्याच्या विटेवर बाबासाहेबांचा फोटो आणि त्यांची सही आहे. म्हणजे हे सगळं जेव्हा तुम्ही करता तेव्हा समाजाची एवढी काही प्रगती झाली नाहीये की या सगळ्या समाजाकडे एवढं सगळं सोनं असेल. काही लोक शिकले, काही लोकांनी पैसे कमवलेत, पण हे सगळं पाहून दिखावा आहे असं वाटत नाही तुम्हाला?
ह्याला तुम्ही इन्स्पिरेशन का नाही म्हणत? जर रोहित पिसाळ तुमच्यातला एक माणूस करू शकतो, तर मग तुम्ही का नाही करू शकत? नाही का? त्या काळामध्ये बाबासाहेबांनी ज्यावेळी सगळ्यात चांगले कपडे घातले असंच बोललं गेलं असावं. ज्यावेळी त्यांनी राजगृह बनवला, म्हणजे गावामध्ये लोकांना घरं नाही आहेत, पण त्या काळामध्ये राजगृह बनवणं म्हणजे तुमचं काय मत आहे? हा म्हणजे दिखावा आहे का? पण आपण कोणासाठी तरी एक बेंचमार्क सेट करतो. If I can do it. आज तुम्ही गुगल उघडलं, काही केलं तर भारताचा पण गोल्डमॅन रोहित पिसाळच येतो. म्हणजे ज्या समाजातल्या लोकांना फक्त आम्ही रिझर्वेशनवर जगतोय अशी म्हणणारी जी लोकं आहेत, ह्यांचं तोंड गप्प होईल असं मला तरी वाटतं. आणि जर ह्याला कोणी दिखावा म्हणत असेल तर this is my investment. हे पैसे मी उडवलेले नाही आहेत, राईट? म्हणजे उद्या ह्याचे पैसे मला मल्टिप्लाय करून येतील. म्हणजे अजून लोकांना ते असं डोक्यामध्ये गोल्ड अजून शिरलेलं नाहीये की आपण दिखावा ज्यावेळी करतो म्हणजे काय, त्या पैशाचं वेस्टेज झालं. म्हणजे आपण लग्न केलं आणि उधळले पैसे. पण आपण गोल्डची एखादी गोष्ट बनवतो, लवकर ती विकतच नाही आपण, नाही का? आपण तिथे
त्याची किंमत वाढते, त्याच्यासाठी महत्वाचं आहे.
तो this is investment. तो you can see it as an investment.
पण या सगळ्या क्षेत्रामध्ये जे मारवाडी आहेत, गुजराती आहेत, कच्छचे काही लोक आहेत सोन्याच्या व्यापारामध्ये, तर एक मराठी माणूस टिकून कसा राहिलाय?
आता ते आपल्या बाबासाहेबांचीच कृपा आहे. कॉम्पिटिशन भरपूर आहे, बट मी जगातला I rank second under waters. म्हणजे तुम्ही गुजराती मारवाडी फक्त रिटेल शोरूममध्ये पाहिले असतील, पण पाण्याखाली जाऊन सोनं शोधणारा मीच आहे. म्हणजे रिफायनिंग करणं हे ते माझं सेकंडरी जॉब आहे, पण त्याच्या पाण्याच्या खाली जाऊन गोल्ड आणणं आणि त्यातून ते शोधून काढणं हे फक्त आम्हीच करतोय.
कुठे कुठे शोधलं, म्हणजे जगभरात कुठे कुठे गेल्या तुमच्या टीम आणि किती?
म्हणून आता मॉरिशसची सुरुवात होती माझी, मग त्याच्यानंतर इंडोनेशिया, आणि आत्ता मी 4 माइन्स आफ्रिकामध्ये घेतलं, म्हणजे बियाफ्रामध्ये, आणि तिथेही आम्ही बाबासाहेबांचा स्टॅच्यू इन्स्टॉल करतोय. हे म्हणजे हे दाखवण्यासाठी की बाबासाहेब
कंबोडियामध्ये बाबासाहेबांचा स्टॅच्यू बनवतात.
नाही, it is in Biafra, it is an African country. हां, म्हणजे नायजेरियाचा एक पार्ट आहे तो. हां, तर तिथे आपले आहेत गोल्ड माइन्स, तर तिथे आपण बाबासाहेबांचा स्टॅच्यू इन्स्टॉल करतोय ह्या 1 जॅनला.
पण तुम्ही साडी सुद्धा बनवली आहे, म्हणजे हिऱ्यांची साडी वगैरे, त्याचा तो काय उद्देश होता? पेन बनवले, मला साडीचा उद्देश सांगा की तुम्ही गेल्या वर्षी काहीतरी एक साडी बनवली होती ज्याची किंमत खूपच होती.
तर 39 कोटींची साडी होती, 2 किलो त्याच्यामध्ये गोल्ड होतं आणि 33 कोटीचे त्यात हिरे होते. म्हणजे जसं 33 कोट देव आहेत, तर तसंच म्हणजे 11 वासू, रुद्र, हे सगळे जे म्हणजे प्रजापती, तर हे सगळे देव मिळून माझा एकच देव, ते म्हणजे रमाईंचं कुंकू होतं. म्हणून त्या कुंकवामध्ये मी 33 कोटीचे हिरे लावले होते. आणि ती जो चित्र आहे ते असं खांद्यावर आहे, पदरावर आहे. म्हणजे जिने फाटक्या पदराने संसार केला, आज तिच्या त्यागामुळे हा रोहित पिसाळ उभा आहे. आणि ह्या रोहित पिसाळ आज तो माझ्या आईचा तो जो पदर आहे, तो फाटलेला पदर तो हिऱ्याने आणि सोन्याने मढू शकतो, हे तिच्यामुळे आहे. आणि लोक ह्याच्यावर पण क्रिटिसाइज करत असतील, पण मी माझ्या आईसाठी साडी 10 रुपयाची घेईन, 100ची घेईन, 1 कोटीची घेईन, that is my lookout. ठीक आहे ना. आणि माझ्याकडून खूप लोक काही एक्सपेक्टही करत असतील, तर माझा पण ओल्ड एज होम मी रन करतोय, माझी पण स्कूल मी रन करतोय, ऑर्फनेज स्कूल रन करतोय, पण ह्याचा मला दिखावा करायचा नाहीये. कारण आमच्या धम्मामध्ये किती घास चारले हे दाखवायचं नसतं. म्हणून कोण माझा मोजमाप करत असेल, हां, but I want to live a lavish life because आम्हाला अलाव केलं नव्हतं हे करण्यासाठी. आणि मी आजपर्यंत माझी 3 पुस्तकं लिहिलेली आहेत, ठीक आहे ना. माझ्या एवढं बुद्धिझमचं जे रिसर्चेस आहेत, म्हणजे माझे पेपर्स म्हणजे ऑन रेकॉर्ड आहे.
पुस्तकाचे विषय काय, म्हणजे काय निवडलं?
फर्स्ट is decoding वर्णसंस्था, ठीक आहे. आत्तापर्यंत महारचा अर्थ मृत आहार खाणारा महाआरी, पण ज्यावेळी मी साऊथ कोरियामध्ये जातो त्यावेळी महार हा शब्द मिळतो मला. तर महा म्हणजे मोठा आणि आर म्हणजे धम्मचक्रातली आरी. तर महार नावाचं साऊथ कोरियामध्ये बुद्धिस्ट मॉनेस्ट्री आहे. तुम्ही गुगल केलं तर 17-18 असे काहीतरी मॉनेस्ट्रीज आणि वेगवेगळ्या कंपनीज त्या नावाने भेटतील. तर 1956मध्ये मी बुद्धिस्ट झालेलो नाही, माझी घर वापसी झालेली आहे. I am a pure Buddhist. तर हे सांगण्याचा प्रयत्न, कारण तुम्ही बघितलं सारीपुत्र महामोगलायन हा ब्राह्मण होता, म्हणजे अजातशत्रू क्षत्रिय, अनाथपिंडक वैश्य, उपाली शूद्र, आणि हे चारी वर्ण मिळून ज्यांनी ब्राह्मणवादाचा विरोध केला, त्या हेजेमनीचा, त्या सुप्रमसीचा, ह्यांना नंतर बॉयकॉट करण्यात आलं की तुम्हाला वर्णसंस्था मान्य नाही तर वर्णसंस्था तुम्ही बाहेर जा. तर ती ही लोकं आहेत. म्हणून आपण चार वर्णामध्ये येत नाही, आपला हा वर्ण पाचवा वर्ण आहे, है ना, we are the fifth वर्ण. तो हे मी त्याच्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे डिकोडिंग वर्णसंस्थामध्ये. जगामध्ये सगळ्यात मोठी थेरी गाथा 4800 पानांची मी लिहिलेली आहे. ती पुन्हा मी गोल्डची बनवलेली आहे, जी चैत्यभूमीमध्ये तिथे म्हणजे डिस्प्लेमध्ये आहे. थेरगाथा हा मी आत्ताच रिसेंटली मी लिहिलेला आहे. आणि बाबासाहेबांवर मी unposted love letters to Bhimrao नावाचा चित्रपट बनवतोय. चैत्यभूमी नावाचा एक चित्रपट मला धर्मशाळा फिल्म फेस्टिवलमध्ये अवॉर्ड भेटलं, पण नंतर तो रिलीज इन थिएटर्स होऊ शकला नाही, कारण ज्यांनी माझ्याकडून राईट्स घेतले he didn't publish it. तर असं माझा सगळा जर्नी आहे.
तुम्ही पेन सुद्धा बनवला, म्हणजे 1.5 कोटी हिरे असलेला पेन बनवलाय. ते पेन कशाचं symbolic आहे?
It is a symbol of knowledge, it is symbol of non violence, it is a symbol of wisdom, it is symbol of literacy. कारण एकतर मला हातामध्ये पेन घेण्याचं, लिहिण्याचं, वाचण्याचं मला I was prohibited from that. आणि आज बाबासाहेबांनी म्हणजे एम.ओ. मथाईचं पुस्तक आहे रेमिनिसन्स ऑफ नेहरू एज, आणि त्याच्यामध्ये बाबासाहेबांना म्हणजे प्रश्न विचारला, म्हणजे एम.ओ. मथाई येऊन म्हणतात की Gandhi wants you to write the constitution, आणि बाबासाहेब प्राऊडली म्हणतायत when you wanted Ramayan you went to Valmiki, when you wanted Mahabharat you went to Vyas, when you need Indian constitution you are coming to me, we are three schedule caste of this country. ह्या देशातलं रामायण, महाभारत आणि या देशाचं संविधान लिहिणारे आम्ही आहोत, तर आमच्याकडे हा पेन असायलाच हवा. आणि आज आमची मुलं काही लोक, आमची पॉलिटिशियन हातामध्ये हत्यारं, दगडं देत आहेत.
ते येऊच नाही. कारण बाबासाहेबांनी क्रांती, या देशाचं संविधान आम्हाला जो काही न्याय दिला, हक्क दिला, तो फक्त पेनानीच दिला. म्हणून हा पेन म्हणजे मी 1.5 कोटीचाच बनवलाय, पण जगातला महागडा पेन आज 8 मिलियन डॉलर्सचा आहे. म्हणजे मी तिथपर्यंत नाही पोचू शकत, पण जे माझी ऐपत होती मी ते केलेलं आहे.
आता एक शेवटचा शेवटचा प्रश्न विचारायला पाहिजे की या सगळ्या क्षेत्रामध्ये गुजराती माणूस आहे, सोन्याच्या ह्याच्यामध्ये ज्वेलर्स वगैरे आहे, तर ही ही जी आंबेडकरवादी आहे किंवा जे मागासवर्गीय होते, तर त्यांनाही शक्य आहे सगळं पुढे जाणं या क्षेत्रात येऊन? जसं बाबासाहेबांनी सांगितलं की तुम्ही प्रत्येक क्षेत्रात पुढे गेलं पाहिजे, काम केलं पाहिजे. आजही वर्णव्यवस्था ही छुप्या पद्धतीने काम करते असं अनेक जण आरोप करतात.
माझा हा रिमार्क असेल याच्यामध्ये, लास्ट रिमार्कच असेल. मी अनपोस्टेड लव्ह लेटर्स टू भीमराव ज्यावेळी रिसर्च करत होतो, तर अग्नेस नावाच्या एका मुलीचं बाबासाहेबांवर प्रेम होतं. It is one sided प्रेम, म्हणजे बाबासाहेबांनी त्याच्याशी काही लांब लांब संबंध नाही. तर तिचे अनपोस्टेड लेटर्स माझ्याकडे आहेत. तर त्याच्यामध्ये ती 17 वर्षाची मुलगी अग्नेस बाबासाहेबांना बोलते की तुला एवढं ज्ञान आहे तर तू तुझ्याच देशात जाऊन का नाही कायदे लिहित? तर बाबासाहेब म्हणतात की तुला माहीत नाही मी अनटचेबल आहे. त्यांचे डोळे भरतात आणि ते तिथून निघून जातात. त्या मुलीला काही कळत नाही, 17 वर्षाच्या अग्नेसला काही कळालं नाही अनटचेबल म्हणजे काय. वर्ष उलटून जातात, बाबासाहेब भारतात येतात, बाबासाहेब राज्य घटना लिहितात आणि तिथे ती म्हातारी लिहितीये, "Yes Bhimrao, you are untouchable, you are untouchable, because no one can touch your compassion, no one can touch your intellect, no one can touch your patriotism. You are untouched and you are untouchable." तर बाबासाहेबांना असाच अछूत समाज पाहिजे होता की किसी को उसको छूने की औकात ना हो. आणि हे शक्य आहे. जर एक रोहित पिसाळ करू शकतो, तर ह्या समाजातला प्रत्येक अछूतच बनू शकतो, कारण हा बाबासाहेबांचा डीएनए असं मला तरी वाटतं.
खूप खूप धन्यवाद रोहितजी. सोन्याविषयीचं एवढं प्रेम का आहे आणि त्यांचा व्यवसाय कसा आहे आणि त्यांना काय करायचं हे जाणून घेण्याचा मी प्रयत्न केला. देशातील गोल्ड मॅन जर असं तुम्ही सर्च केलं तर कदाचित रोहित पिसाळ यांचं नाव येतं. व्हिडिओ जर्नलिस्ट कामेशचा Vilas Athawale, news state Maharashtra.
आपके मोबाइल पर तुरंत आएगी ब्रेकिंग न्यूज. स्क्रीन पर सबसे पहले दिखेगी बड़ी खबर. देश दुनिया की हर खबर एक जगह, अब आपके मोबाइल पर तुरंत फटाफट. इंस्टॉल कीजिए न्यूज नेशन ऐप और रखिए खुद को अपडेट.